सखी महिला मंडळ तसेच जिजाऊ ब्रिगेड व शहरातील इतर महिला मंडळांनी ऐन महिला दिनाच्या दिवशी शहरातील विविध प्रश्नांवर नगरपरिषदेवर मोर्चा काढला. शहरातील विविध वॉर्डमधील स्वच्छतेचा प्रश्न, पाणी टंचाई, गटारीचे प्रश्न, औषध फवारणी, कमी दाबाचे पाणी येणे अशा विविध प्रश्नांवर त्यांनी मुख्याधिकारी यांना धारेवर धरले. घंटानाद करत त्यांनी या मोर्चेची सुरुवात केली. मोर्चेत शेकडोच्या संख्येने महिला सहभागी झाल्या होत्या. अखेरीस नगरपरिषदेमार्फत लवकरच यावर तोडगा काढण्याचे आश्वासन देण्यात आले. या सर्व मोर्चेचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या निकिता पवार यांनी.
तिथं गटरच काढत नाही.
ते माती बिती टाकून
वर्षभर मोठे मोठे आहेत पण गटरच काढत नाही.
कुंभार गल्लीत आहे ना, विटा भट्टीची माती ते टाकून बुजवलेली आहे.
ट्रॅक्टर आत जाण्यासाठी गटर
ह्या बाजूचं बुजवलं, त्या बाजूचं बुजवलेलं आहे. एक बाजू आहे ते काढतच ते सांडपाणी वगैरे सगळं
एक बाजूचं काढतच
हे बघा.
तिथूनच जाते.
आपण शेवटी त्याच्यासाठी माणसं लावली, ते कुठला आहे बघा, ते दंड करून त्याचा त्या महिन्याचं पेमेंट देऊ नका.
ते कुंभारांना दंड कुंभारांना तुम्ही तसं हे करा ना, पाईप घालून त्यांनी करू देत ना.
दोन मिनिटं, दोन मिनिटं. जे जे ब्लॉक आहे ते काढायचं आहे की नाही, एक म्हणजे काम झालं नसेल तर त्यांना पगार देऊ नका. जे काय गटर क्लिनिंगला आहे त्याचं पेमेंटच देऊ नका.
नाही, बंदच करा.
दुसरा विषय, त्यांना कोण जे गटर क्लिनिंगचं बघतंय ना, मुकादम आणि ते जे कोण माणसं बघतात किंवा ज्यांनी ते काम घेतलंय त्यांना बोलवा.
आणि महिना महिनाभर स्वच्छतेला येत नाही.
फवारणी नाही, स्वच्छतेला म्हणायला येत नाही.
मॅडम, स्वच्छतेला कसलं म्हटलं तुम्ही महिनाभर येत नाही का?
डास फवारणीला तर औषध मारायला येत नाहीत आणि गटर काढायला येत नाही.
आपल्याकडे जो डेटा आहे फवारणीचा, यांचं जे काम चालू आहे ते 6 टाके आपल्या साठवण टाके आहेत, त्याच्यामध्ये 4 अजून ऍड होतात. त्या 6 महिन्याच्यात आम्ही पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतोय. आणि ते लायनिंगचे विषय जे आहेत आणि WTP प्लांटची क्षमता पण आपण वाढवतो तिथली. आणि हे कामकाज साधारण WTP प्लांटचं थोडं एक 8-10 महिने चालेल आणि हे सगळं झालं की आपला साठा वाढणार आहे, त्यामुळे आपोआप आपल्याला तुम्हाला वाढवून देता येईल थोडं 7-8 महिने जे आहेत
जे चाललेलं काम आहे ते फास्ट व्हायला पाहिजे, कारण पाण्याचा प्रश्न आहे.
ते हे बघा, रेट बद्दल जे आहे तो नगर परिषदेने ठरवलेला दर आहे. आता मीटर फॉल्टी असेल तुमचं, असं पकडून चला की माझंच बिल जास्त येतंय, तर मीटर तुम्ही चेक करून घेऊ शकताय. आहे ना सोय मीटर चेक करायची, मीटर चेंज करून घ्या. फॉल्टी जर असेल असं वाटत असेल की मला जास्त येतंय.
बरं, अजून एक गोष्ट,
बाकी मीटर जर व्यवस्थित आहे तर त्याप्रमाणे बिलिंग आपलं होणार.
पण दर महिन्याला बिल येत नाही, सर्वसामान्यांना कसं भरायचं? एकदम जर 6 महिन्याचं बिल आलं तर भरायचं कसं? दर महिन्याच्या महिन्याला बिल यायला पाहिजे ना. तर महिन्याला बिल येत नाही, त्याच्यावर काय तोडगा?
त्याच्यात प्रॉब्लेम काय आहे, शासनानं RWTP portal एक निश्चित केलं.
होय, सगळे
ते प्रॉब्लेम काय, यापूर्वी 1-2 वर्षापूर्वी ते पोर्टल ऑनलाईन नव्हतं, त्यामुळे आपण हाताने पावती करायचो आणि ती पावती, बिलाची पावती तयार झाली किंवा टायपिंगची पावती तयार झाली की आपण मागणी बिल द्यायचो. आता शासनाने काय केलंय, आपल्या नगर परिषदेची वेगळी सिस्टीम नाही, ऑनलाईन सेवा केली. त्याच्यामध्ये ह्या वर्षी भयानक अडचणी आल्या. त्याच्यात आपण 8 ते 9 वेळा शासनाला पत्रव्यवहार केलाय की सप्टेंबरचं बिल आम्हाला जनरेट व्हायला कुठेतरी ऑक्टोबर नोव्हेंबर यायला, जूनचे पण काही बिल, ही वस्तुस्थिती आहे तुम्ही म्हणताय ते, जूनचे बिल आम्हाला पोच करायला सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर पण काही केसेसमध्ये आला. 850 बिलं अजून अशी आहेत की त्या सिस्टीमवर अपडेटच होत नाही आणि ती बिलं जनरेट करता आली नाही. आता ती बिलं पण आमची 3-4 महिन्याची एकदम जाणार आहे. हे सगळे प्रॉब्लेम आपण शासनाला पण आणि जिल्हा स्तरावर तांत्रिक तज्ञांना पाठवले. कलेक्टर साहेबांना पण आमची वसुली यावर्षी कमी राहण्याचं कारण आम्ही सांगितले, साहेब हे पोर्टलला प्रॉब्लेम असल्यामुळे आम्हाला मागणी बिलं लोकांना वेळेत देता आलेली नाही, त्यामुळे वसुलीला आम्हाला काय व्हायला लागले, 2-3 महिन्याची बिलं त्यांच्याकडे एकदम जायला लागलीत आणि थोडं वसुली आमची थोडी यावर्षी दरवेळापेक्षा कमी राहणार, ती आम्ही समजून घेतोय. पण फक्त कसं आता गेलेले आहे त्याचं जेवढं प्रत्येकानं शक्य आहे तेवढं ते द्यावे. ते प्रॉब्लेम आहे तो पोर्टलचा.